एखादं नवीन काम ज्यावेळेस सुरू होतं त्याच्या दोन्ही साईडला, म्हणजे Road सुरू झाल्यानंतर रोडच्या एंडला त्या दोन्ही ठिकाणी फलक आवश्यक असतात, माहितीचे फलक, त्या रस्त्याच्या माहितीचे फलक. म्हणजे एखादा रस्ता आहे त्या रस्त्याच्या माहितीचे फलक आवश्यक असतात, कारण की त्या फलकावरून आपल्याला कळतं की रस्त्याला निधी कुणी दिलाय, किती निधी दिलाय आणि रस्त्याचं अंतर किती. जेणे काही ते एकदम बरोबर आहे, पण तुम्ही बोर्ड का नाही लावला मला तेच कळणार.
त्यांना सांगितलं होतं ना, बोर्ड लावायचं, पण दोन्ही बाजूला सांगितलं होतं त्यांना.
हा,
रस्त्याला इकडे बी लावा सांगितलं होतं, तिकडे बी. इकडे तर गरज नव्हती, पण इकडे तर
कोण तुमच्या लावावर मालकाला फोन?
नमस्कार म्हणलं.
शेठजी नमस्कार. म्हणलं आपण इथं बोर्ड का नाही लावले रोडच्या साईडला?
कसला बोर्ड हो?
तुमची लांबी किती आहे, हे निधी कोणाचा आहे, कामाचं?
काम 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 कम्प्लीट झाल्यावर लावतो ना आपण ते बोर्ड.
उद्घाटनाचं
आता रोज काय ते कामाची माहितीचा बोर्ड ना, का- काम कम्प्लीट झाल्यावर लावतो आपण.
हा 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 नाही नाही, आधी लावायचा असतो ना. काम कंप्लीट झाल्यावर माहिती काय उपयोग आहे, आम्हाला आधी कळायला पाहिजे ना.
त्याच्यावर ऐका ऐका ना, पीएमजीएस
घ्या बरं चव्हाण रावसाहेबाला, घ्या लाईनवर.
चव्हाणराव साहेबाला का?
हॅलो
हा साहेब.
चव्हाण साहेब, त्यांना बोर्ड पण नाही लावलाय. नाही बोर्ड तर लावायला लावायचं त्यांना कामाचं माहिती.
बोर्ड बोर्ड लावले होते साहेब आपण इलेक्शनच्या अगोदर, ते नंतर काढून घेण्यात आले.
का बरं?
आता ज्यावेळेस परत अं, हे आचारसंहिता वगैरे नाही का,
अहो असं कसं काय होईल आचारसंहितेचं? तुम्ही ते नाव फक्त बंद करून ठेवा ना, त्याला झाकून ठेवा.
काही काढतात लोक, काही बंद करून ठेवतात.
नाही नाही, यांना आधी बोर्ड लावायला लावा उद्या, मग काम करायला लावा
परत परत बोर्ड लावून घेऊ तुम्ही.
त्यांना. आत्ता उद्या बोर्ड लावायला लावा, उद्याच्या उद्या.
यस यस लावून घेऊ, काय अडचण नाही.
हो, किती रुपयाचं काम आहे, किती लांबी आहे, आम्हाला कळू द्या बरं.
काय काही अडचण नाही, काही अडचण नाही, सगळं नेऊन देऊ.
हो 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 हो.
ओके ओके.
करून नाही.
ते तुमचा जोपर्यंत उद्या ह्या कामाच्या माहितीचा बोर्ड दोन्ही साईडला लावित नाहीत, तो बोर्ड लावल्यानंतर मला फोन करा आणि मगच काम चालू करा, बरं का?